मूर्ती आमची किंमत तुमची,जमा निधी गरजवंतांसाठी. आज देशभरात गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. याचेच औचित्य साधत आशिष जयस्वाल आणि मित्र परिवाराने मूर्ती आमची किंमत तुमची हा अनोखा उपक्रम राबवला. नांदेड शहरातील श्रीनगर भागात सकाळपासून बाप्पाची मूर्ती खरेदीसाठी गर्दी झाली. यातून जमा झालेला निधी अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, कुष्ठधाम, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंब अशा गरजवंतांना दिला जातोय. या उपक्रमाचा यंदाचं हे चौथं वर्ष असून जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनीही उपक्रमाला भेट देऊन कौतुक केले आहे. तर नागरिकांचाही मोठा प्रतिसाद व पाठिंबा या उपक्रमाला मिळत आहे.
हा आम्ही एक अनोखा उपक्रम दर चार वर्षापासून आमचा चालू आहे, मूर्ती आमची किंमत तुमची. हा आशिष भाऊ जयस्वाल यांच्या मार्गदर्शनातून ही प्रेरणा घेऊन चालू केलेला कार्य उपक्रम आहे. याचा दरवर्षी जो काही निधी जमा होतो आम्हाला, तो आम्ही वृद्धाश्रम, अनाथाश्रम, बालसुधागृह या सगळ्या ठिकाणी वाटप करत असतो. हे आमचं सतत चार वर्ष आता आहे आणि याची दखल घेऊनच आमचे नांदेडचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी साहेब डॉक्टर अभिजित राऊत साहेब यांनी पण आज आमच्या इथं भेट देऊन या उपक्रमाला प्रतिसाद दिला आणि त्यांनी पण त्यांचं मनोगत वगैरे सांगितलेलं आहे. आणि ह्या एक उद्देश असा आहे की ह्या जो तुम्ही दानधर्म करताय हे तुमच्या या माध्यमातून प्रत्येक घरोघरी मूर्ती जावी आणि त्या मूर्तीला जर तुम्ही मोबदला देतला, हा मूर मोबदला एखाद्या कुठल्या तरी अनाथ आश्रमाला उपयोगी यावा, हाच आमचा याच्या मागालचा उद्देश आहे.